हाय गाईज, मम्मी ना आज मेथीची भाजी बनवणार आहे. चला मग आपण बघूया.
ही मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. हे आता बारीक कापून घेते. आज मी मेथीची भाजी करणार आहे. बघा तुम्ही कशी बारीक बारीक कापलेली आहे. बारीक कापायची. बोल. मेथीच्या भाजीला लागणारे साहित्य. तेल गरम करायला ठेवलंय टोपात. ही मेथीची भाजी, कांदे दोन, दोन मिरची, खोबरं वाटून घेतलेलं आणि मुगाची डाळ, हळद आणि तेल, मीठ. आता मी सगळ्यात पहिलं कांदा टाकते. हे कांदा टाकलाय तेलात मी. आणि ह्या बघू शकता तुम्ही उभ्या मिरच्या कापल्या, बारीक केलेल्या आहे. बारीक केल्यावर लहान मुलांना खाता नाही येत म्हणून उभ्या कापल्यात. मेथीच्या भाजीत मी मुगाची डाळ टाकणार आहे. तिला भिजत ठेवलेली, भिजून धुवून स्वच्छ घेतले आणि ही भाजीत टाकायची. इकडे ज्वारीची भाकरी ठेवलेली आहे भाजायला. आधी ज्वारीच्या भाकरीला मी उकडून घेतलेलं आहे पीठ. पहिला पाणी उकळता ठेवायचा, मग त्याच्यात पीठ टाकायचं ना, मग थंड झाल्यावर मळायचं आणि मग त्याची भाकरी करायची. हे आपला कांदा आता जरा शिजत आलाय. मी जास्त नाही शिजवत, त्याला मेथीच्या भाजीत शिजायचं आहे म्हणून आता मी हळद टाकते. हळद एकदम थोडीशी टाकते. हिरव्या भाजीत हळद जास्त नाही लागत. ही डाळ टाकते. मुगाची डाळ मेथीच्या भाजीत टाकून बघा.
हे बघा, हळद एकदम कमी घेतली आहे. आपली भाजी हिरवी आहे ना, हळद टाकल्यावर मग ती हिरवी दिसणार नाही जास्त. आता भाजी टाकते मी. धुवून घेतलेली दोन तीन पाण्याने, कशी पावसाळी आता माती असते ना त्याच्यात, म्हणून स्वच्छ धुवायला लागते ती भाजीला. मुगाची टाकली डाळ, जरा आता पाच मिनिटं तिला शिजून द्यायची, नंतर खोबरं आणि मीठ टाकायचं आहे. ते लगेच नाही टाकायचं. कसं आपली मुगाची डाळ आहे ना ती शिजली पाहिजे थोडी, म्हणून ते खोबरं टाकल्यावर मग चिटकून जाईल ना, म्हणून ते लगेच नाही टाकायचं. आणि मीठ पण लगेच नाही टाकायचं. मीठ आत्ता टाकलं तर ती भाजी शिजल्याच्या नंतर ती कमी होते आणि कमी झाल्यावर मग ते आपल्याला अन्नी खार काहीच समजत नाही. म्हणून आता पाच मिनिटं तिला वाफेवर ठेवायचं. टाकून बघा, आपली ज्वारीची भाकरी पाण्यावर केली आहे, पाण्याची पाणी घेऊन. आता आपली जरा भाजी, हे बघा आपली भाजी झाली आहे. आता त्याच्यात आपण थोडा मीठ टाकायचं आहे आणि परत पाच मिनिट ताट देऊन ठेवायचे आहे, म्हणजे कसं मीठ आपलं त्या भाजीला लागेल.
अरे.
हे बघा, चवीनुसार मीठ आणि हे खोबरं, हे ओलं खोबरं आहे, त्याला मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं आहे, कापून बारीक करून घेतलं आहे. हे सगळं खोबरं टाकायचं आणि ती मुगाची डाळ टाकली आहे.
मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी करून बघा तुम्ही आणि खाऊन बघा आणि मग मला सांगा कशी झाली आहे. हे बघा, आता आपण मीठ टाकलं याच्यात आणि खोबरं किसलेलं टाकलंय, ओलं ओलं खोबरं टाकलंय. थोडा पाच मिनिटं ठेवायची आणि मग काढायची. पाच मिनिटं फक्त आता वाफेवर ठेवायची तिला. भाजीला आपल्या वेळ नाही लागत. एकदा झाल्यावर आता जरा वाफेवर ठेवायची कमी करून. ही आपली भाकरी ठेवली आहे शिजायला. एक झाली आहे, एक ठेवली आहे भाजायला. चला आता भाकरी आपल्या झालेल्या आहेत, बघू शकता भाकरी झालेल्या आहेत आता आपल्या. आता आपली भाजी झाली का बघायची. हां बघा, मस्त वास सुटलाय, असं वाटते खावा. Mummy chi recipe Mummy chi recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आपली भाजी झालेली आहे, आता बंद करते. इकडे भाकरी पण झालेली आहेत आपल्या, हे बघा. चला मग जेवायला.
गाईज, ही झाली methichi bhaji आणि भाकरी. चला मग या जेवायला.